बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता बी आर मार्ट, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लज शहरात आपल्या लाडक्या बाप्पाचं दिमाखात आगमन झालंय. सर्वांना गणेश चतुर्थीच्या जनगर्जना LIVE कडून हार्दिक शुभेच्छा.
पावावे निर्वाणी रक्षावे शिववंदना जय देव जय देव. गणेश गणेश
मोरया!
मंगलमूर्ती
मोरया!
मोरया.
मोरया!
गणेश मोरया.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा
मोरया. आपला गणेश चतुर्थी सण आपल्या हिंदू शास्त्राप्रमाणे सर्वांनी साजरा करावा एवढं सगळ्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा
गणेश गणेश एक दोन तीन चार.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणेश उत्सवासाठी माझ्यामार्फत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी गणपती चरणी प्रार्थना करतो की एक आमच्या गडहिंग्लज शहरवासियांचं आरोग्य आरोग्य चांगलं राहो आणि सर्व संकट गडहिंग्लज शहरावरची दूर होत आणि पाऊस जरा थांबावा एवढंच मी मागणी करतो. गणपती बाप्पा मोरया.
गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांना माझा आशीर्वाद.
सर्वांना पेडणेकर शूजकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गडहिंग्लजमधील तमाम नागरिकांना गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
भक्तांनी, मुलांनी, सर्वांनी एक लक्षात ठेवा की इतकं आवाजाचं प्रदूषण आहे की आम्हाला सिनियर सिटीजनना, विद्यार्थ्यांना, हार्ट पेशंटना आणि बऱ्याच लोकांना याचा त्रास होतो. तेव्हा कृपा करून आवाजाचं प्रदूषण शक्यतो टाळा, ही आपली नम्र नम्र प्रार्थना. जय श्री माताजी.
या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
श्रींच्या मिरवणुकीच्या वेळी फटाके, मोठ्या प्रमाणात आवाजातले डॉल्बी तसेच लेझर शो यांचा वापर टाळावा. यामुळे वयस्कर लोकांना त्रास होतो. जास्तीत जास्त पारंपरिक वाद्याचा वापर करावा ही सर्वांना माझी नम्र विनंती आहे.
मला फटाकड्यांच्यामुळे वाजवला की कानाला आवाज होतो, वास येतोय आणि भीती वाटते. घाबरल्यासारखं होते आणि छाती धडधडल्यासारखं होते आणि घाबरते. मोठे दादा एकदा फटाकड्या लांब उंच टाकतात, त्यांना लाईटला एकदा करंट लागलेला.
गणेश चतुर्थी कशी करावी किंवा पारंपरिक कशी होती ते आता समाज विसरत चालला आहे. पारंपरिक वाद्यांचा जे आनंद होता तो आनंद कुठंतरी हरवत चालला आहे. तसं बघितलं तर ढोल ताशा, भजन, लाटीकाठी हे खेळ व्हायला पाहिजे होते. तर आता नवीन युगाच्या तरुण पिढीने हे जे काही वाजागाजा करत नेत आहेत गणेश मूर्तीला, त्याच्यामुळे भरपूर जणांना त्रास होत आहे. बँजो, डॉल्बी हे जे वाद्य आहेत त्याच्यामुळे ना भरपूर लोकांना त्रास होत आहे. कारण जे आजारी असतात, झोपून असतात किंवा वृद्ध वयस्कर व्यक्ती असतात त्यांचा त्रास आपल्याला जाणवत नाही. आपण थोड्याशा आनंदासाठी एखाद्याच्या जीवाशी खेळत आहोत हेच समाज विसरत चालला आहे. गणपती बाप्पा मोरया.
ज्येष्ठ नागरिकांना फटाकड्यामुळं आणि ह्याच्यामुळं त्रास होतोय.
तुम्हाला त्रास होतोय? काय होतंय नेमकं?
धडधडल्यासारखं होतंय, छाती धडधडते.
असं की डॉल्बी वाजाली की डॉल्बी वाजाली ना, अंग हादरल्यासारखं होतंय.
हा हा
धडधडल्या.
असं टेकून बसलं ना, असं पाठीमागं धडक्या मारतात.
हा होतंय.
होय.
हा, त्रास होतोय? छातीत दुखतंय,
छातीत हे होतंय दणदणल्यासारखं.
दणदणल्यासारखं होतंय. ठीक.
फटाकडे असं वरनं टाकतात, त्यामुळे ते अंगावर पडू शकतंय. जाळ लागली की अवघड होते, त्रास होतोय.
साड्या
झाडल्यावाणी, साडीला झाडल्यावाणी होतंय आणि एकदम पातळ साड्या असल्यामुळं पेटल्यासारखं.
साड्या भोकं पडत्यात.
भोकं नव्ह, जळल्यासारखंच होतं इथे.
भोकं पडतं.
होय, आता इथं आत बसलं
होय,
होय.
तरी आत येतेच.
आत पण येते.
होय.
गणपती बाप्पा हा विद्येचा देवता आहे. त्याचबरोबर गणेशोत्सव साजरा करत असताना आपण पारंपरिक वाद्यामध्ये हा सण साजरा केला पाहिजे. वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण हे होणार नाही याकडे जाणीवपूर्वक आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. लहान मुले, वयस्कर माणसं यांना ध्वनी प्रदूषणाचा फार त्रास होतो. तो जास्तीत जास्त कसा टाळता येईल याचा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. आपला गणेश उत्सव हा पारंपरिक पद्धतीनेच साजरा करूया. आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
डॉल्बी लावतात ना, खिडक्याचे दार धाड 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 होतात, काचा हल्ल्यासारखं होतात. अटॅक येणाऱ्या माणसाला लवकरच येणार.
देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव.
चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक, प्रदूषण विरहित, लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसह दणक्यात साजरा करूया. गणपती बाप्पा मोरया. जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
आमच्या काळामध्ये ते गणपती केलं खरं असलं लई हे दंगा करतात, त्रास होतोय आम्हाला.
फटाक हा.
त्याच्यामुळं जरा शिस्तीनं गणपतीचा कार्यक्रम करावं.
गणपती बाप्पा.
मोरया.